आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या तसंच महापालिका निवडणुका डोळ्यासमोर ठेवून पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष अजित पवार तसंच प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरी यांनी पक्ष संघटना बांधणीच्या दृष्टिकोनातून राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या महाराष्ट्र प्रदेश सरचिटणीसपदी आनंद फरांजपे यांच्यावरती जबाबदारी सोपवली आहे तसंच ठाण्यातही राष्ट्रवादीचा वर्चस्मा कायम राहावा यासाठी ठाणेगडाची सुभेदारी नजीम मुल्ला यांच्यावरती सोपवण्यात आली आहे राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या सक्षम नेतृत्वाखाली राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीची वाटचाल जोमाने सुरू आहे ठाण्यातही राष्ट्रवादीचा वर्चस्मा कायम राहावा यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने युवकांना संधी देण्याचं धोरण ठरवलं आहे त्यानुसार राष्ट्रवादीच्या ठाणे शहर जिल्हाध्यक्षपदी तरुण तडफदार युवा नेतृत्व नजीम मुल्ला यांची नियुक्ती करण्यात आली आहे तर नजीम मुल्ला यांच्यावर प्रदेश सरचिटणीस निरीक्षक अल्पसंख्याक विभाग महाराष्ट्र प्रदेश तथा समन्वयक कल्याण डोंबिवली महानगरपालिका भिवंडी महानगरपालिका या पदांची देखील जबाबदारी सोपवण्यात आली आहे नूतन जिल्हाध्यक्ष नझीम मुल्ला आणि प्रदेश सरचिटणीस आनंद परांजपे यांच्यावरती सर्व स्तरातून अभिनंदनाचा वर्षाव होत आहे